नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिस प्रत्येक ग- वयोगटातील व्यक्तींसाठी अनेक प्रकारच्या यो- बचत योजना राबविण्यात आहे. सुरक्षित गुंतवणूक आणि उत्तम परताव्याच्या दृष्टीनेही या योजना खूप लोकप्रिय आहेत. यामध्ये गुंतवणुकीबरोबरच नियमित उत्पन्न हवं असेल तर अशा वेळी पोस्ट ऑफिसची मंथली इन्कम स्कीम म्हणजेच एम I A S हा उत्तम पर्याय ठरू शकतो. एकरकमी गुंतवणुकीनंतर लगेचच पुढील महिन्यापासून तुमची व्याजदर व्याजाद्वारे कमाई सुरू होते. यामध्ये पोस्ट ऑफिसच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेली माहिती पाहिली तर या योजनेत सरकारकडून चार सात पॉईंट चार टक्के दरानं व्याज दिलं जातं. एम I एसमध्ये तुम्हाला खातं उघडाय उघडलेल्या उघडले उघडल्याच्या तारखेपासून एक महिना पूर्ण झाल्यानंतर व्याजाचा लाभ मिळण्यास सुरुवात होते. म्हणजेच गुंतवणुकीच्या पुढील महिन्यापासून नियमित उत्पन्नाची हमी दिली जाते. यामध्ये जमा रकमेवर मिळणारं व्याज दर महिन्याला दिलं जातं. पोस्ट ऑफिस एम I एसमध्ये तुम्ही फक्त एक हजार रुपयाच्या गुंतवणुकीने खाते उघडू शकता. यामध्ये पहिले सिंगल आणि दुसरे जॉईंट अकाउंट अशा दोन प्रकारचे खाते उघडता येत असतात. जास्तीत जास्त गुंतवणुकीच्या मर्यादेबद्दल बोलायचं झालं तर एक ता एक खातेदार या योजनेत जास्तीत जास्त नऊ लाख रुपयापर्यंत गुंतवणूक करू शकतो. तर संयुक्त खातं म्हणजे जोड खातं उघडल्यावर जास्तीत जास्त पंधरा लाख रुपयापर्यंतची गुंतवणूक व्यक्ती हा करू शकतो. मासिक उत्पन्न योजनेअंतर्गत गुंतवणूक करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये बचत खातं असणं आवश्यक आहे. अठरा वर्ष किंवा त्याहून अधिक वयाची कोणतीही व्यक्ती या योजनेत गुंतवणूक करू शकते. आता एकदा गुंतवणूक केल्यानंतर तुम्ही या योजनेतून दर महिन्याला पाच हजार रुपयापेक्षा जास्त कमाई करू शकता. याबद्दल सांगायचं झालं तर त्यासाठी post office M I S कॅल्क्युलेटरची मदत घ्यावी लागेल. जर तुम्ही यात पाच लाख रुपयाची गुंतवणूक केली तर सात पॉईंट चार टक्के व्याजदरानं तुम्हाला दर महिन्याला तीन हजार त्र्याऐंशी रुपये व्याज उत्पन्न मिळेल. तर नऊ हजार रुपये नऊ लाख रुपयाच्या गुंतवणुकीवर दर महिन्याला जास्तीत जास्त व्याज हे तुम्हाला पाच हजार पाचशे पन्नास रुपये असेल. या योजनेत लॉक इन पिरियड पाच वर्षाचा असतो. जर तुम्ही जॉईंट अकाउंट उघडलं, नियमानुसार एकर कमी पंधरा लाख रुपयाची गुंतवणूक केली तर तुम्हाला सात पॉईंट चार टक्के दरानं दर महिन्याला नऊ हजार दोनशे पन्नास रुपयाचं उत्पन्न मिळेल. जर गुंतवणूकदाराचा मृत्यू पाच वर्षाच्या मुदतीपूर्वी झाला तर खातं बंद केलं जातं आणि अनामत रक्कम नॉमिनी किंवा कायदेशीर वारसांना परत केली जाते. स्कीम बंद झाल्यानंतर शेवटच्या महिन्यापर्यंत वा व्याज दिलं जातं. जर तुम्हाला या पोस्ट ऑफिस योजनेच्या मॅच्युरिटीपूर्वीच तुमचं खातं बंद करायचं असेल तर गुंतवणुकीच्या तारखेपासून एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही हे काम करू शकाल. खातं उघडण्याच्या तारखेपासून एक वर्षानंतर आणि तीन वर्षापूर्वी बंद केल्यास गुंतवणुकीच्या रकमेतून दोन टक्के इतकी रक्कम वजा केली जाईल आणि उर्वरित रक्कम दिली जाणार आहे. खातं उघडल्याच्या तारखेपासून तीन वर्षानंतर आणि पाच वर्षापूर्वी बंद केले केल्यास मुदतीतील एक टक्के इतकी रक्कम वजा केली जाईल आणि उर्वरित रक्कम ही तुम्हाला दिली जाईल. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.